मुक्ताईनगर पोलीस ठाणे हद्दीत गुटखा तस्करीचा सुळसुळाट, सखोल चौकशी करा अशी मागणी सुनील पाटील यांनी केलेली आहे. मुक्ताईनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोठ्या प्रमाणामध्ये अवैध गुटखाची तस्करी, इतर अवैध धंद्यांचे रॅकेट उघडकीस येत आहे. या संदर्भात शिवसेना जिल्हा संघटक सुनील पाटील यांनी पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र यांना सखोल चौकशीची मागणी करणे निवेदन केलेले आहे. शिवसेना जिल्हा संघटक सुनील पाटील यांनी आपल्या निवेदनातून नमूद केलेले आहे. मुक्ताईनगर तालुका हा महाराष्ट्र व मध्य प्रदेश सीमेवरती असल्यामुळे गुटखा तस्करीसाठी प्रमुख मार्ग ठरत आहे. विशेष म्हणजे स्थानिक पोलीस व अन्न व औषधा प्रशासनातील काही अधिकारी तस्करीशी अर्थपूर्ण साटेलोटे करून तस्करीला पाठिंबा देत असल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. 2 कोटी गुटखा जप्त. नुकतेच 2 ते 3 दिवसापूर्वी सुमारे 2 कोटी रुपयाचा गुटखा जप्त करण्यात आलेला आहे. याआधी लाखो रुपयाचा गुटखा तस्करी पकडण्यात आली होती. विशेष म्हणजे जळगाव येथून येणाऱ्या पथकांनी ही कारवाई केली, परंतु स्थानिक पोलिसांनी या कारवाईकडे दुर्लक्ष करण्यात आलेले आहे. संबंधित अधिकाऱ्यावरती कारवाईची मागणी शिवसेना जिल्हा.